हैदराबाद_गॅझेटच्या GRला कोर्टात आव्हान देणार अशी घोषणा छगन भुजबळांनी केली आहे. आम्ही कोर्टात जाणार आणि हे सोक्षमोक्ष लावणार.
जा म्हणा, त्याला जे जाय ते जाऊ द्या, काही होत नाही,
कोर्टात काही होणार नाही.
कायच होणार, त्याला काय होणार आहे? गॅझेट हे काय GR कशाचा आहे याच्यावर अवलंबून आहे ना. GR कशाचा आहे? सरकारी दस्ताऐवज आहे. सातारा संस्थान हैदराबाद_गॅझेट हे सरकारी दस्तावेज आहे, त्याचा GR काढलेला आहे. त्याचा सुलभता आणण्यासाठी, सुसूत्रता आणण्यासाठी, त्याची प्रक्रिया पूर्ण राबवण्यासाठी सरकारी दस्ताऐवजाच्या नोंदीनुसार मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र द्यायचं. कोर्टात जाऊन काय करील? आणि ते जर कोर्टात काही होतंय ना तर मंडल कमिशन सुद्धा चॅलेंज होतो. मग देशात अहवालावर जिवंत असणारं एकच आरक्षण आहे मंडलचं. अहवालावर देशातलं आरक्षण कधीच लागू नसतं.
एकनाथ शिंदे यांनी एक दावा केला आहे की
सॉरी, अध्यादेशावर, अहवालावर नाही, अध्यादेशावर जिवंत आहे.